सोलापूर जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या वतीने उमेद अभियानांतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 7 तालुक्यांसाठी फवारणीसाठी ड्रोनचे वाटप जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उमेदचे जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यात प्रथमच सोलापूर जिल्ह्यात हा प्रकल्प राबवण्यात येत असून यासाठी ड्रोन दिदी व ड्रोन सहाय्यक यांनी प्रशिक्षण घेऊन त्याचा वापर ग्रामसंघाच्या उपजीविकेसाठी करावा असे सांगण्यात आले. यावेळी बोलताना प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे म्हणाले की, कृषी ड्रोनमुळे ग्रामसंघाला एक शाश्वत उत्पन्न मिळेल, तसेच शेतकऱ्यांच्या वेळेची, पैशांची व औषधाची बचत होऊन खूप मदत होणार आहे. यासाठी ड्रोन दिदीवर ड्रोन सहाय्यक यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
11 ग्रामसंघांना वर्ष 2024-25 या वर्षी आपण अवजार बँकेच्या अंतर्गत ड्रोन मंजूर केलेले आहेत आणि या ड्रोनचं वाटप कालच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम साहेबांच्या हस्ते या सर्व ग्रामसंघांना आपण केलेलं आहे. NRLMच्या निधीतून कर्ज स्वरूपात हे ड्रोन त्यांनी खरेदी केलेले आहे. दरवर्षी आपण अशा नाविन्यपूर्ण उपक्रमातून हे अवजार बँकेचे ज्या वस्तू आहेत त्या ग्रामसंघांना देत असतो. त्यातून त्यांचं सक्षमीकरण करण्याचा आपला प्रयत्न असतो आणि महिलांचं उत्पन्नसुद्धा याच्यातून वाढ होते. ड्रोनच्या मदतीनं खर्च फवारणीचा कमी येत असून वेळसुद्धा कमी लागतो आणि आमच्या महिलांची मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टर असेल किंवा ड्रोन असेल अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानांची मागणी आहे. ड्रोन ऑपरेटर म्हणून आमच्या महिलांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि ते सक्षमपणे आजही या क्षेत्रामध्ये काम करत आहेत.
यावेळी जिल्हा व्यवस्थापक संतोष डोंबे, दयानंद सरवळे, राहुल जाधव, मीनाक्षी मडिवली, अनिता माने, शीतल म्हंता, तालुका अभियान व्यवस्थापक अवधूत देशमुख, योगेश जगताप, कृणाल पाटील, अण्णा अवताडे, योगेश बोडके आदी उपस्थित होते.